बार्शी शहरातील एस के पॅलेस हॉटेलमध्ये खंडणी आणि मारहाणीचा प्रकार, सीसीटीव्ही फुटेज समोर आले. बार्शी शहरातील एस के पॅलेस हॉटेलमध्ये दारूचे बिल न भरल्यामुळे वाद झाल्याने हॉटेलच्या मॅनेजरवर हल्ला करण्यात आला आहे. हॉटेलचे वेटर विकी शंकर कदम यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. ही घटना जुलै तेवीस रोजी सायंकाळी सकाळचे पाच वाजून पंचेचाळीस मिनिटे वाजता घडली. या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज आता समोर आले आहे, ज्यामुळे पोलिसांना तपासात मदत होण्याची शक्यता आहे. जुलै तेवीस रोजी सायंकाळी सकाळचे पाच वाजून पंचेचाळीस मिनिटे वाजता एस के पॅलेस हॉटेलमध्ये तथागत मस्के आणि निखिल ननवरे हे दोघे आले होते. दारू पिल्यानंतर बिल भरण्यास नकार दिला आणि मॅनेजर महेश अंधारे यांना धमकी दिली की हॉटेल चालू ठेवायचे असल्यास वीस हजार रुपये खंडणी द्यावी लागेल. यानंतर सागर ओवळ आणि समर्थ वस्ताद यांना बोलावून महेश अंधारे यांना मारहाण करण्यात आली. सागर ओवळ यांनी दारूच्या काचेच्या बाटल्यांनी मॅनेजरच्या डोक्यावर हल्ला केला, ज्यामुळे त्यांना गंभीर इजा झाली. हॉटेलचे अंदाजे वीस हजार रुपयांचे नुकसान झाले आहे. पोलीस निरीक्षक बालाजी खरे यांच्या नेतृत्वाखालील टीमने गुन्हा दाखल केला आहे आणि तपास सुरू केला आहे. आरोपींवर भारतीय न्याय संहिता बी एन एस दोन हजार तेवीसच्या कलम एकशे नऊ एक, एकशे पंधरा दोन, तीनशे चोवीस चार, तीनशे आठ तीन, तीन, पाच अंतर्गत गुन्हे दाखल केले आहेत. या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज हॉटेलच्या कॅमेऱ्यामध्ये कैद झाले आहे. या फुटेजमध्ये आरोपींनी केलेल्या मारहाणीचा संपूर्ण घटनाक्रम स्पष्टपणे दिसून येतो. पोलिसांनी हे फुटेज ताब्यात घेतले असून त्याच्या आधारे पुढील तपास सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण आहे. पोलीस अधिकारी संपूर्ण तपास करत असून आरोपींच्या अटकेसाठी शोध मोहीम सुरू केली आहे. बार्शी पोलीस ठाण्याच्या तपासावर सर्वांचे लक्ष लागून आहे. पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत आणि लवकरच अटक करण्याची अपेक्षा आहे. हॉटेल मॅनेजर महेश अंधारे यांच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे बार्शी शहरात खळबळ उडाली आहे.